उघड्यावर कचरा टाकू न दिल्याने तरुणाला जीवे मारण्याची धमकी, पोलिसात गुन्हा दाखल. उघड्यावर घनकचरा टाकू न दिल्याने घनकचरा विभागाचे ब्रँड अँबेसेडर सूरज गायकवाड यांना कचरा वाहन अंगावर घालून जीवे मारण्याची धमकी देऊन जातीवाचक शिवीगाळ केल्याने अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आलाय. पुणे महापालिकेचे घनकचरा व्यवस्थापन विभागाचे ब्रँड अँबेसेडर सूरज गायकवाड यांनी उघड्यावर विना प्रक्रिया घनकचरा टाकण्यास विरोध केल्याने कचरा वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाने कचरा भरलेला डंपर अंगावर घालून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून आरोपी वाहन चा- वाहन मालक अरबाज सय्यद, त्याचा भाऊ संतोष हरपळे व इतर दोन इसम यांनी जीवे ठार मारण्याची धमकी देत असल्याने ब्रँड अँबेसिडर सूरज गायकवाड यांनी फेसबुक लाईव्ह केल्याने सर्व प्रकार उघडकीस आलाय. त्यानंतर सूरज गायकवाड यांनी या संदर्भात फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार दाखल करून संबंधितांवर उघड्यावर घनकचरा टाकू न दिल्याने जीवे ठार मारण्याची धमकी देऊन जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.